नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण ब्लाऊज पीसचा जो काठ असतो त्यापासून सुंदर असे रक्षाबंधनसाठी गिफ्ट देण्यासाठी पाऊच शिवणार आहोत. खूपच छान असे हे पाऊच तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. येथे मी 5.5 इंचाचे माप दोन्ही साईडला उंची आणि रुंदी दोन्ही 5.5 इंच घेतलेली आहे व तो चौकोन आपण कट करून घ्यायचा. खूपच सुंदर असा हा पाऊच येथे मी तयार केलेला आहे, जो आपण रक्षाबंधनसाठी मुलींना गिफ्ट देण्यासाठी खूप छान दिसेल व त्यामध्ये आपण वेगवेगळे गिफ्ट टाकूनसुद्धा ते गिफ्ट आपण मुलींना देऊ शकतो व दिसायलाही खूप छान दिसते. ब्लाऊज पीसचे जे काठ असतात ते आपण टाकून न देता अशा पद्धतीने त्याचा वेगवेगळा वापर येथे करता येतो. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. अशा पद्धतीने हे चौकोन मी येथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपण लेस शिवणार आहोत, लेस जॉईन करणार आहोत. वरच्या साईडला आपण पहिल्यांदा टीप मारून दुमडून घ्यायचे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. अशा पद्धतीने वरची साईड आपण दुमडून घ्यायची थोडीशी आणि त्याच्यावरती दोन चौकोन आहेत, दोन्ही चौकोनाच्या वरती आपण लेस ला शिवून घेणार आहोत. त्यानंतर सुलट्यावरती सुलटे ठेवून आपण अशा पद्धतीने हा चौकोन शिवून घेणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप छान असे हे पाऊच आपण मुलींना गिफ्टमध्ये देऊ शकतो. त्यानंतर आपण त्याला जे मी बांगड्या तयार केलेल्या आहेत घरच्या घरी जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट असे तयार केलेले आहेत, ते गोट मी येथे वरती शिवून घेणार आहे. एकसारखे गोट येथे आपण बंद म्हणून मी येथे ही बांगडी अटॅच केलेली आहे. खूप सुंदर असा हा पाऊच आपण मुलींना गिफ्टमध्ये देऊ शकतो. त्याच्यामध्ये कॅडबरी किंवा त्यांना जे आपण गिफ्ट घेणार आहोत छोट्या छोट्या वस्तू आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो.
त्यांचे गळ्यातले कानातले सुद्धा याच्यामध्ये सेफमध्ये राहू शकतात. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी जे कापड शिल्लक आहे त्यापासून अशा पद्धतीने हे पाऊच शिवलेला आहे. हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने सुंदर असे हे तयार केलेले आहे. तुम्हाला हे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. जे आपल्या साडीचे ब्लाऊज पीसचं काठ राहिलेलं आहे त्यापासून हे शिवलेले आहे. धन्यवाद.